नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची अपडेट. अखेर कांदा निर्यातीचा प्रश्न सुटला. बघा सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी. परदेशामध्ये विदेशामध्ये कांदा निर्यात होतो आहे, कुठे होतो आहे, किती होतो आहे आणि या ठिकाणी जे काही जे एन पी टी बंदरावर कंटेनर या ठिकाणी खोळंबले होते त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. सविस्तर थोडक्यात संपूर्णपणे बघणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून जेवढे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीन होऊ शकता. अखेर परवानगीचा वांदा मिटला, जे एन पी टी एत अडकलेला कांदा सुटला. बघू शकता चाळीस टक्के निर्यात शुल्क भरून कांदा निर्यात खुली करण्याच्या केंद्र सरकारच्या आदेशानंतरही तांत्रिक अडचणीमुळे तीन दिवसापासून जे एन पी टी ए बंदरात दोनशे पन्नास कंटेनरमध्ये सात हजार टन कांदा अडकून पडला होता. ही अडचण दूर झाल्यानंतर मंगळवारी संध्याकाळपासून कांदा विदेशात रवाना होण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती सीमा शुल्क विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. ऐन लोकसभा निवडणुकीतच शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावे लागत असल्याने अखेर केंद्र सरकारने तब्बल एकशे पन्नास दिवसांनी चाळीस टक्के निर्यात शुल्क अट कायम ठेवत कांदा निर्यातीला परवानगी दिली. यासाठी तीन मे रोजी केंद्र सरकारने अध्यादेशही काढला, मात्र तो सात मेच्या संध्याकाळपर्यंत सीमा शुल्क विभागाच्या वेबसाईटवर अपडेटच झालाच नाही. त्यामुळे या ठिकाणी जे एन पी टी ए बंदरातून निर्यातीसाठी पडले सुमारे सात हजार टन कांदा अड-, असलेला दोनशे पन्नास कंटेनर बंदरात ठिकठिकाणच्या सी एफ एस परिसरात तीन दिवसापासून अडकून पडले होते. परिणामी झालेल्या विलंबामुळे जहाजाचे भाडे व इतर खर्चही वाढल्याचा जबरदस्त फटका शेतकरी, त्याचबरोबर शेकडो कांदा निर्यातदार व्यापारी आणि शेतकऱ्यांना बसला आहे. राहुत, राहुल पवार निर्यातदार यांचं काय म्हणणं आहे तर बघा, केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदी आणि ती उठवण्याच्या राजकीय खेळामुळे मात्र कांदा निर्यातदार व्यापारी आणि शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. तुमचं या संदर्भात काय मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत माहितपूर्ण कांदा बाजार बचाव तोपर्यंत जय महाराष्ट्र. धन्यवाद. सबस्क्राईब करा.